चेन्नई सुपर किंग्ज या IPLमधील सर्वात उत्तम असलेल्या संघाचे तुम्हाला मालक बनण्याची संधी आलेली आहे. 51 रुपये भरून मालक होण्याची संधी जशी मिळते तशी नाही बरं का, तुम्हाला ओरिजिनली खरं खरं मालक बनण्याची संधी आली आहे. म्हणजे हे कसं काय तुम्ही म्हणाल, तर चेन्नई सुपर किंग्ज या संघाचे तुम्ही शेअर्स विकत घेऊन त्याचे काही प्रमाणात मालक बनू शकता. मग तुम्ही म्हणाल की मी शेअर मार्केटची जर स्टॉक लिस्ट चेक केली तर त्याच्यामध्ये हा संघ अजून लिस्टच झालेला नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की काही कंपन्या या अनलिस्टेड शेअर्स या प्रकारामध्ये आताही त्यांचे शेअर्स लिस्ट होण्या अगोदर विकत घेण्याची संधी निर्माण करून देतात. यापैकी चेन्नई सुपर किंग्जचे तुम्ही मालक बनू शकता अनलिस्टेड शेअर्स घेऊन. तुम्ही म्हणाल मग आमचा काय याच्यामध्ये फायदा? अरे समजून घ्या, चेन्नई सुपर किंग्ज ज्यावेळेस 17 वर्षापूर्वी क्रिकेटमध्ये संघ म्हणून आला त्यावेळेस या टीमचे व्हॅल्युएशन म्हणजेच या बिझनेसचे व्हॅल्युएशन होते अंदाजे जवळजवळ 450 कोटी रुपये. आता तुम्हाला माहिती आहे का याचं व्हॅल्युएशन किती झालेलं आहे? जवळजवळ 10,000 कोटीच्या पुढे. म्हणजे पैसे किती पटीने वाढले ज्यांनी त्या काळामध्ये या संघाच्या निवडीमध्ये किंवा संघाच्या कार्यशैलीमध्ये इंटरेस्ट दाखवला. अनेक प्रकारचे इन्कम्स असतात बरं का, आणि या इन्कमच्या जोरावरती तुम्ही IPL हे मनोरंजनासाठी बघता, परंतु याचे जे मालक असतात ते याच्याकडं बिझनेसच्या दृष्टीनं बघतात आणि याच्यातून पैसा कसा कमावता येईल हे याच्यामधून बघतात. अनेक प्रकारे यांना इन्कम होतो आणि चेन्नई सुपर किंग्जने जगामध्ये काही ठिकाणी IPL सारख्या स्पर्धा खेळवल्या जातात, अशा 2 ते 3 ठिकाणी संघ विकत घेतलेले आहेत. म्हणजे चेन्नई सुपर किंग्ज हा एक संघ आहे, परंतु त्यांनीसुद्धा अनेक ठिकाणी काही संघ विकत घेतलेले आहेत आणि तिथूनही त्यांचा इन्कम होत आहे. आहे की नाही छान माहिती? नवीन वाटली ना? अशाच नवनवीन माहितीसाठी मला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज फॉलो करत चला, माझे व्हिडिओज जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर छान वाटलं असेल तर लाईक करा. तर आजच्यासाठी धन्यवाद.